नमस्कार. इयत्ता नववी, प्रकरण नंबर अकरा, प्रकाशाचे परावर्तन याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रकाश आपल्या सभोवताली ज्या विविध घटना घडतात या घटनांची माहिती पुरवणारा एक संदेशवाहक आहे. प्रकाशाच्या अस्तित्वामुळे आपण सूर्योदय आहे, सूर्यास्त आहे, इंद्रधनुष्य यासारख्या निसर्गातील ज्या विविध किमया आहेत याचा आपण आनंद घेऊ शकतो. आपल्या सभोवताली असणारी हिरवीगार वनसृष्टी आहे, रंगीबेरंगी फुले आहेत, दिवसा निळेशार दिसणारे आकाश आहे, रात्रीच्या अंधारात चमचमणारे तारे आहेत. या सर्व गोष्टींचा आपण आनंद केवळ प्रकाशाच्या अस्तित्वामुळे आपण पाहू शकतो. तर प्रकाश म्हणजे काय पाहूया आपण. प्रकाश म्हणजे दृष्टीची संवेदना निर्माण करणारी विद्युत चुंबकीय प्रारणे आहेत. प्रकाश म्हणजे दृष्टीची संवेदना निर्माण करणारी वि विद्युत चुंबकीय प्रारणे आहेत. आपल्या सभोवताली विविध प्रकारच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे हे परावर्तन घडून येत असते. यामध्ये प्रकाशाचे परावर्तन जे आहे त्याचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे नियमित परावर्तन. तर त्याची व्याख्या पाहूया. गुळगुळीत अशा सपाट पृष्ठभागावरून प्रकाशाचे जे होणारे परावर्तन आहे त्यास प्रकाशाचे नियमित परावर्तन म्हणतात. आणि दुसरा प्रकार आहे प्रकाशाचे अनियमित परावर्तन, म्हणजे पृष्ठभाग जो आहे तो पृष्ठभाग जर खडबडीत असेल तर अशा पृष्ठभागावरून प्रकाशाचे जे परावर्तन घडून येते त्यास अनियमित परावर्तन असे म्हणतात. यानंतर आरसा व आरशाचे प्रकार याविषयी माहिती पाहूया. तर सुरुवातीला आरसा म्हणजे काय, तर जर्मन शास्त्रज्ञ जस्टस वॉन लिबिग यांनी काय केलं, एक साधी काच घेतली आणि काचेचा जो तुकडा आहे त्याच्या पृष्ठभागावर चांदीचा लेप दिला, जेणेकरून तो भाग जो आहे त्या भागातून प्रकाशाचे परावर्तन होईल आणि जो चांदीचा लेप आहे त्यामुळं जी काच तयार झाली त्या काचेलाच रजत काच परावर्तक असे म्हणतात. म्हणजे जो आपला आरसा आहे तो आरसा प्रकाशाचे परावर्तन होण्यासाठी आपणाला चकचकणाऱ्या पृष्ठभागाची आवश्यकता असते, जेणेकरून होणारे जे परावर्तन आहे ते नियमित स्वरूपाचे असेल. चकन चकचकणारा पृष्ठभाग हा प्रकाश कमी शोषून घेतो, त्यामुळे जास्तीत जास्त प्रकाशाचे परावर्तन होते. जर विज्ञान भाषेत सांगायचे झाले तर जो पृष्ठभाग प्रकाशाचे परावर्तन करून सुस्पष्ट प्रतिमा तयार करतो त्याला आरसा असे म्हणतात. परत एकदा पहा, जो पृष्ठभाग प्रकाशाचे परावर्तन करून सुस्पष्ट प्रतिमा तयार करतो त्याला आरसा असे म्हणतात. आरसा हा परावर्तनशील पृष्ठभाग आहे. यामध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये विविध प्रकारच्या आरशाचा वापर करतो. आरशाचे एकूण दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे सपाट आरसा आणि दुसरा प्रकार आहे वक्र गोलाकार आरसा. तर आता आपण सपाट आरसा किंवा प्लेन मिरर म्हणजे काय हे पाहूया. आपण सपाट आरशाचा उपयोग जो आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी होत असलेला पाहतो. तर गुळगुळीत काचेच्या मागील पृष्ठभागावर पातळ असा ॲल्युमिनियम किंवा चांदी धातूचा परावर्तक लेप दिल्याने सपाट आरसा तयार होतो. म्हणजे परावर्तक पृष्ठभागाची ही बाजू जी आहे ती अपारदर्शक करण्यासाठी पृष्ठभागास संरक्षण म्हणून धातूच्या परावर्तकाचा लेप देतात. यामध्ये लेड ऑक्साईडसारख्या पदार्थाचा लेप दिलेला असतो. प्रकाशाच्या परावर्तनाचे नियम कोणते आहेत ते आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर आपल्या घरामध्ये जो आरसा आहे तो सपाट आरसा असलेला आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारच्या आरस आरशामध्ये जी प्रतिमा आहे ते आपल्याला सुस्पष्ट दिसते. आता ही प्रतिमा कशी तयार होते, बिंदू स्रोताचा अभ्यास करण्यासाठी प्रतिमा जी तयार होते त्याविषयीची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे आपाती किरण जे आहेत ते आपाती किरण आणि परावर्तित किरण यामध्ये होणारे जे कोन आहेत यामुळे या ठिकाणी त्याचे जे परावर्तन आहे ते परावर्तन आपल्याला झालेले दिसून येते. परावर्तित किरण प्रत्यक्ष एकमेकांना जरी छेदत नसले तर जी प्रतिमा तयार होते ती प्रतिमा आभासी स्वरूपाची असते आणि प्रतिमेचे आरशापासूनचे लंबरूप अंतर हे बिंदू स्रोताच्या आरशापासूनच्या लंबरूप अंतरा एवढेच असलेले आपल्याला दिसून येते. म्हणजे आपण जी प्रतिमा आरशामध्ये पाहतो तर त्या प्रश प्रतिमा जी आहे, उदाहरणार्थ पुस्तकाचे पान आपण जर आरशासमोर धरले तर पानावरील जे अक्षरे आहेत ते आपल्याला उलटे दिसतात. इंग्रजी वर्णमालेतील काही अक्षरे जी आहेत ती अक्षरे आपल्याला प्रतिमा ज्या आहेत त्या जसे अक्षर आहे त्याच पद्धतीने असलेले आपल्याला दिसून येतात. व्यक्ती सपाट आरशासमोर उभी राहिली की त्या व्यक्तीची प्रतिमा जी आहे ती प्रतिमा आपल्याला समोर दिसून येते. जर दोन आरसे एकमेकाशी काटकोनात उभे केले आणि त्यांच्यामध्ये अनेक लहान वस्तू ठेवून दोन्ही आरशामध्ये दिसणाऱ्या प्रतिमा जर आपण पाहिल्या तर त्या प्रतिमा ज्या आहेत त्या आपल्याला अगणित अशा दिसून येतात. त्यामध्ये असणार जे कोन आहेत ते कोन आणि प्रतिमांची संख्या कशी काढली जाते त्याचं जे सूत्र आहे ते आपण आता पाहूया. या ठिकाणी एन बरोबर तीनशे साठ अंश छेद ए वजा एक हे सूत्र आहे. या ठिकाणी एन म्हणजे प्रतिमांची संख्या असेल आणि ए जो आहे तो ए आरशामधील कोन असेल. एक उदाहरण आपण आता पाहूया. जर आरशामध्ये दिलेला कोन एकशे वीस मापाचा असेल तर तयार होणाऱ्या प्रतिमांची संख्या किती असेल ते आपण आता पाहूया. या ठिकाणी एन बरोबर तीनशे साठ छेद एकशे वीस वजा एक म्हणजे एकशे वीस न तीनशे साठला भाग दिल्यानंतर येणारं जे उत्तर आहे ते असेल तीन वजा एक म्हणजे एकशे वीस मापाचा कोन असेल तर दोन प्रतिमा त्या ठिकाणी तयार झालेल्या असतील. नव्वद मापाचा कोन असेल तर तीन प्रतिमा तयार होतील. साठ मापाचा कोन असेल तर त्या ठिकाणी पाच प्रतिमा तयार होतील. पंचेचाळीस मापाचा कोन असेल तर त्या ठिकाणी ज्या प्रतिमा आहेत त्या या सूत्राच्या साहाय्याने आपल्याला काढता येतील. अशा पद्धतीनं वरील सूत्रावरून आपण प्रतिमांची संख्या व कोन यावरील मिळालेली जी माहिती आहे ते आपण पडताळून पाहू शकतो. सपाट आरशात व्यक्तीची पूर्ण प्रतिमा दिसण्यासाठी आरशाची किमान उंची ही त्या व्यक्तीच्या निम्मी असणे आवश्यक आहे.
यानंतर आपण दुसरा जो प्रकार आहे तो पाहूया, गोलीय आरसे. गोलीय आरशामध्ये आपण जत्रेतील किंवा हास्य दालनामधील असणारे आरसे जर पाहिले तर त्या ठिकाणी त्यांचा जो पृष्ठभाग आहे तो सपाट असत नाही, तर तो वक्र असतो आणि त्यामुळे तयार होणाऱ्या ज्या प्रतिमा आहेत त्यामध्ये आपले चेहरे जे आहेत ते वेडेवाकडे दिसू शकतात. उंची आहे ती उंची जास्त असलेली दिसून येऊ शकते किंवा रुंदी जी आहे ती रुंदी जास्त असलेली आपल्याला दिसून येऊ शकते. तर सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी अशा प्रकारचे आरसे होते ते आरसे हे हास्य दालनामध्ये उभे केले जायचे, जेणेकरून वेगवेगळ्या प्रतिमा आपणास दिसतील. तर मोटर चालक जो आहे त्याला पाठीमागून येणारी वाहने दिसण्यासाठी लावलेला आरसा हा सपाट असत नाही, तर तो गोलीय असलेला आपल्याला दिसून येतो. तर गोलीय आरशाचे एकूण दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे अंतर्गोल आरसा म्हणजे कॉन्केव मिरर. जर गोलाकार पृष्ठभागाचा आतला भाग म्हणजेच अंतर्भाग जर चकचकीत असेल तर त्याला अंतर्वक्र आरसा म्हणतात. येथे आतल्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे परावर्तन होते. दुसरा प्रकार जो आहे तो दुसरा प्रकार पाहूया. जर गोलाकार पृष्ठभागाचा बाहेरचा भाग म्हणजे बहिर्वक्र भाग चकचकीत असेल तर त्याला बहिर्वक्र आरसा म्हणतात, जेथे पृष्ठभागा बाहेरच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे परावर्तन होते. गोलीय आरशाच्या संदर्भात काही ज्या संज्ञा आहेत त्याविषयीची माहिती पाहूया. ध्रुव आरशाच्या पृष्ठभागाच्या मध्यबिंदूस आरशाचा ध्रुव म्हणतात. या ठिकाणी जी आकृती दिलेली आहे त्या आकृतीमध्ये आपणाला पी हा बिंदू आरशाचा ध्रुव असलेला दिसून येतोय. यानंतर वक्रता केंद्र, आरसा ज्या गोलाचा भाग असतो त्या गोलाच्या केंद्रास वक्रता केंद्र म्हणतात. या ठिकाणी सी हे त्या आरशाचे वक्रता केंद्र आहे. यानंतर वक्रता त्रिज्या, आरसा ज्या गोलाचा भाग असतो त्या गोलाच्या त्रिज्येला आरशाची वक्रता त्रिज्या म्हणतात. या ठिकाणी दिलेल्या आकृतीमध्ये सी पी आणि सी ए या आरशाच्या वक्रता त्रिज्या आहेत. मुख्य अक्ष, आरशाचा ध्रुव आणि आरशाचा मुख्य अक्ष म्हणजे वक्रता केंद्र यातून जाणारा सरळ रेषेस आरशाचा मुख्य अक्ष म्हणतात. आकृतीमध्ये पी एम हा आरशाचा मुख्य अक्ष आहे. यानंतर मुख्य नाभी. अंतर्गोल आरशाच्या मुख्य अक्षाला समांतर असलेले आपाती किरण परावर्तनानंतर मुख्य अक्षावर आरशासमोर एका विशिष्ट बिंदूत मिळतात. या बिंदूला अंतर्गोल आरशाची मुख्य नाभी म्हणतात. बहिर्गोल आरशाच्या मुख्य अक्षाला समांतर असलेले आपाती किरण परावर्तनानंतर आरशामागील मुख्य अक्षावरील एका विशिष्ट बिंदूपासून आल्यासारखे भासतात. या बिंदूला बहिर्गोल आरशाची मुख्य नाभी म्हणतात. आणि शेवटची व्याख्या पाहूया. नाभी अंतर. आरशाचा ध्रुव आणि नाभी यांच्यातील अंतराला नाभी अंतर म्हणतात. नाभी अंतर हे वक्रता त्रिज्येच्या निम्मे असते. धन्यवाद.